मनुष्याने जे निर्माण केलं, तंत्रज्ञान वापरलं, तर ती किती दिवस टिकणार आहे? त्याला प्रत्येकाला एक मर्यादा दिलेली आहे. शेवटी त्याची मातीच होणार आहे. जैसा स्वप्नीचा व्यवहार तैसे भासे चराचर. आता स्वप्नात मस्त सगळ्या गोष्टी होत्या, पण प्रत्यक्षात काय काय सांगितलं? जैसा स्वप्नीचा व्यवहार, स्वप्नात काय व्यवहार केला, सकाळी उठल्यावर काय, काहीच नाही. तसा हा जिवंत आहे, ठीक आहे, हा संपूर्ण प्रपंच त्याच्यात तो हातानं करतो, त्याला वाटते माझ्यामुळे संसार झाला, सगळ्यात खोटं आहे. आणि जे घडलं तो प्रपंच तो सुद्धा खोटा आहे. कोण कोणाचं नाही. प्रत्येकाला वाटते अरे माझ्या पाठीमाग त्या हत्तीला नसून वाटत होतं काय की माझ्या पाठीमाग इतका जनसमुदाय, ताकदवान जनसमुदाय. ज्या टायमाला मगरीनं पाय धरला, मगर खेचू लागली, त्याला आत्मविश्वास काय होता, माझ्या पाठीमाग बलाढ्य ताकद आहे. अहो हत्तीच ताकद आहे का, आणि ती पाठीमाग त्याचा गोतुला होता सगळा. त्या प्रत्येकाने काय केलं, त्याला वडायला चालू केलं आणि वडायला चालू केलं, पण अनेक मगर आहे, ताकद प्रचंड आहे. ती मगर काय करू लागली, हत्तीला आत ओढून घेऊन चालली. आणि ज्या वेळेला ह्या मागचा जो गोतूळ आहे त्यांच्या लक्षात आलं की ही काय आहे, खरं नाही, आपणाला आता हे आपण सगळीच त्यात जाणार आहे. मग ज्या वेळेला लक्षात आलं त्या टायमाला त्या हत्तीने विचार केला, काय नाही त्याचं वय झाले, जाऊ द्याला, ह्याच्या संग आपण का मरायचं, कोण कोणासाठी मरायला तयार नाही. त्या मग त्या टायमाला हत्तीच्या लक्षात आलं, अरे काय नाही, दिलं सोडून सगळ्यांनी. मग देवाचा धावा केला. भगवान त्या कोणत्याही क्षणाचा न विचार करता त्या हत्तीच्या रक्षणासाठी धावून गेलेला आहे. जैशी स्वप्नीचा व्यवहार तैशी भाषे साचार. हे खोटं आहे, स्वप्नात बी खोटं होतं आणि प्रत्यक्षात बी खोटं आहे. ऐसे मिथ्या जाणून या साचार पुढती स्मरणादर स्फुरेना. एक तर खोटंच आहे सगळं.